श्रावण महिना हा सगळ्यात पवित्र महिना आहे. प्रत्येक क्षण पवित्र आहे आणि या श्रावण महिन्यामध्ये देवादेव महादेव आपल्या भक्तांना दर्शन देण्यासाठी या पृथ्वीतलावरती येतात आणि त्यांची सगळी संकटं दूर करतात. बांधवांना, अशा शिवमंदिराचं रहस्य आज आपण जाणणार आहोत, माहिती पाहणार आहोत की हे शिवमंदिर असं अखंड विश्वामध्ये कुठं शिवमंदिर नाही असं. आणि बांधवांना, या मंदिराचं नाव आहे कैलास शिवमंदिर. अजिंक्य वेरूळ लेण्यामधलं कैलास शिवमंदिर. अखंड विश्वाला पडलेलं कोड आहे की हे मंदिर कसं बनवलं. बांधवांना, आपण अनेक मंदिरं पाहिले असतात. प्रत्येक प्रत्येक मंदिराचं काम हे पायापासून चालू होतं. पाया खोदतो, पिलर उभं करतो किंवा दगडी बांधकामं चालू होतात. परंतु बांधवांना, हे कैलास मंदिर असं आहे की एकाच दगडामध्ये हे मंदिर तयार केले. विशेष म्हणजे बांधवांना, हे मंदिर, या मंदिराचं काम शिखरापासून चालू झालं, म्हणजेच कळसापासून चालू झालं आणि नंतर खाली, म्हणजे वरून खाली हे शिवमंदिर बांधण्यात आले कोरलेलं आहे खडकात. या मंदिराचं रहस्य हे कुणालाही समजलं नाही. अनेक संशोधक त्या ठिकाणी आले, त्यांनी अभ्यास केला की हे मंदिर बांधलं कसं. अहो, वरून खाली मंदिर बांधलेलं आपण कधी पाहिलंय काय? कळसापासून सुरुवात आणि शेवट खालच्या बाजूला. काय आहे या मंदिराचं रहस्य हे जाणण्यासाठी आपण व्हिडिओ नक्की पहा आणि हा व्हिडिओ ऐकल्यानंतर आम्हाला नक्की एक कमेंट करा, ओम नमः शिवाय. ज्या पुण्यभूमीतून आपण व्हिडिओ ऐकताय त्या गावाचं नाव आम्हाला नक्की शेअर करा. मी हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय मराठी मोटिवेशनल हिस्ट्री चॅनल. तर बांधवांनो, हे जे मंदिर आहे एकाच खडकातून कोरलेलं मंदिर आहे, म्हणजे एकच मोठा खडक आहे. इसवी सन सातशे सत्तावन्न मध्ये राष्ट्रकूट राजवट नरेश कृष्ण प्रथम या राजवटीत हे मंदिर कोरण्यात आले. इतिहास संशोधक दुलारी कुरेशी सांगतात की कैलास मंदिर निर्माण करताना मोठ्या खडकाला तीन भागामध्ये वरून खालपर्यंत कोरण्यात आलं आणि बांधवांना, या खोद कामामध्ये जवळपास वीस हजार टनापेक्षा जास्त दगड तोडून वेगळा करण्यात आला. कोरताना लेण्याच्या मध्यभागी हे मंदिर आहे आणि वरच्या बाजूला मोठासं शिवलिंग आहे. या शिवलिंगाच्या समोर मोठा सभा मंडप आहे. या महामंडपात अनेक कोरीव काम असणारे स्तंभ आहेत की या स्तंभाकडे पाहतच राहावं असं वाटतं गेल्यानंतर. मंदिराच्या छताच्या आतील बाजूस भगवान शिवांचं तांडव नृत्य करणारं शिल्प सुंदर असं कोरण्यात आले. तसेच मंदिराच्या शिखरावरती पाच सिंह कोरण्यात आल्यात. या मंदिराची संपूर्ण बांधणी एका रथाप्रमाणे असून हत्तीसारख्या बलशाली प्राण्यांनी हे मंदिर जणू डोक्यावर उचललं आहे असं दिसतं. काही संशोधकांनी अभ्यास केला तेव्हा त्यांच्या लक्षात आलं की हे मंदिर सुरुवातीच्या काळात व्हाईट प्लास्टरने झाकलेलं होतं.
त्यामुळे वरून पाहताना कैलास पर्वतासारखं दिसायचं म्हणून त्या मंदिराचं नाव कैलास मंदिर असं ठेवण्यात आलं. अहो, कित्येक अभ्यासकांच्या मते सहा हजार वर्षापूर्वीचं मंदिर आहे, काहींच्या मते बाराशे वर्षापूर्वीचे, सगळे अंदाज सांगतात अभ्यास करणारे. काहींच्या मते सहा हजार वर्ष असं काही अभ्यासक सांगतात. बांधवांनो, ह्या मंदिराचं रहस्य म्हणजे हे मंदिर कधी बांधलं हे कोणालाही नक्की सांगता येणार नाही. अजिंक्य वेरूळ लेण्यामधली अनेक मंदिर आहेत त्या ठिकाणी. बांधवांनो, ही सगळी जी मंदिर आहेत ना दगड कापून बनवल्यात, बाकीची जी मंदिर आहेत ती खालून वर बनवल्यात. परंतु हे कैलास मंदिर एकमेव असं मंदिर आहे की वरून दगड कापून हे मंदिर बनवले. परंतु हे वरून कसं बरं मंदिर बनवलं असेल याचं उत्तर आजही कुणाला मिळत नाही. अनेक इतिहासक त्या ठिकाणी येऊन गेले अभ्यास करून, ते रहस्य ते रहस्यच राहिले. पण बांधवांनो, विशेष सांगायचं म्हटलं तर हे मंदिर बनवताना म्हणजे हा दगड कापा कापून मंदिर बनवण्याने बनवताना वीस हजार टन खडक बाजूला निघाला असावा असा अंदाज आहे. म्हणजे ज्या वेळेला कोरीव काम चालतं त्यावेळेला ज्या काचळा निघतात, दगड निघतात, वीस हजार टन. संशोधक सांगतात की सात हजार लोकांनी दीडशे वर्ष काम केल्यावं असावं ह्या मंदिराचं काम कोरीव करताना. बघा, दीडशे वर्ष. अनेक संशोधकांचं म्हणणं आहे. त्या दगडावरील शिल्प जर आपण पाहिलं ना तर किती दिवस लागले असतील हा विचार सुद्धा आपण करू शकत नाही. अहो, जो वीस हजार टन जे दगड निघालेत ना बाजूला, ते बांधवांनो विचार करा, हा दगड सुद्धा, एक दगड सुद्धा ह्या कैलास मंदिराजवळ दिसत नाही. मग हा वीस हजार टन निघालेला दगड गेला कुठं? आजूबाजूला कुठंच नाही. हे सुद्धा रहस्यच आहे. कैलास मंदिराच्या जवळ अनेक मंदिर आहेत, मराठवाड्यात सुद्धा अनेक मंदिर आहेत जी चालुक्य, राष्ट्रकूट याच काळात बांधलेली आहेत. आणि या मंदिराची जी कामं आहेत, ज्या दगडात आहे तोच दगड कैलास मंदिराला आहे. अहो, या मंदिराच्या जवळ कुठेही उत्खनन झालेलं नाही अथवा डोंगरही नाही. आणि ज्या कैलास मंदिराचा निर्माण करताना निघालेला खडक या आजूबाजूच्या मंदिराला वापरला गेला असावा असं या संशोधकांचं म्हणणं आहे. तर बांधवांनो, कैलास मंदिराच्या शेजारी काही भु भुयार आहेत आणि अतिशय खोल भुयार आहेत ही. आणि हे कैलास मंदिर पाहण्यासाठी अमेरिका, रशिया, फ्रान्स अनेक परदेशातील संशोधक त्या ठिकाणी आले हे मंदिर पाहण्यासाठी. आणि त्या संशोधकांचं म्हणणं आहे की या मंदिराच्याच खाली एखादं शहर असावं. आणि हे संशोधक जे आलेले आहेत ना परदेशी, ते सांगतात, अभ्यास लिहितात आपल्या पुस्तकामध्ये की हे मंदिर परग्रहावरील लोकांनी बांधलं असावं. अहो विचार करा, काळ हजारो वर्षाचा गेला आणि त्या ठिकाणी बघा मंदिराच्या आवारामध्ये पावसाचं पाणी आहे ना, ते जाण्यासाठी ड्रेनेजची व्यवस्था आहे बघा त्या ठिकाणी. किती पाऊस होऊ द्या त्या ठिकाणी पाणी दिसत नाही. म्हणजे विचार करा, हे ड्रेनेजची व्यवस्था हजारो वर्षापूर्वी त्यांनी कशी केली असेल. परदेशी इतिहासकार, संशोधक त्या ठिकाणी आल्यानंतर म्हणतात की हे मंदिर चमत्कारिक आहे. हे मंदिर कुणीही माणूस बांधूच शकत नाही, असं मंदिर, असं काम करूच शकत नाही. तर हे भव्य असं मंदिर कैलास हे एलियननं बनवलं असावं असं अनेक संशोधक सांगतात त्या ठिकाणी. पण थोडासा विचार करा की सहाशे ते आठशेच्या काळामध्ये कुठलंही तंत्रज्ञान नव्हतं, मग हे मंदिर बांधलं कसं? कारण मंदिराचं जे काम आहे ते कळसापासून सुरुवात झाली दगड फोडायला. म्हणजे विचार करा, कुठलीही यंत्रणा नसताना, त्या काळी कुठली यंत्रणा नव्हती, मग हातानं मंदिर हे कोरलं कसं? हे जे रहस्य आजपर्यंत कोणाला कळालं नाही. बांधवांना अजून एक आपल्याला एक मंदिराबाबतचा किस्सा मी सांगतो आपल्याला की औरंगजेब हा महापापी कैलास मंदिर नष्ट करण्यासाठी आला होता आणि त्याने जवळजवळ एक हजार सैनिक त्या ठिकाणी हे मंदिर नष्ट करण्यासाठी पाठवलं आणि तीन वर्ष या सैनिकांनी मंदिराला तोडण्याचा प्रयत्न केला आणि तो यशस्वी झाला नाही त्या ठिकाणी. बघा, इतिहासामध्ये तारीख सुद्धा सांगता येते बांधवांनो, सोळाशे छत्तीस ते सोळाशे चव्वेचाळीस मध्ये छत्रपती संभाजीनगरमध्ये या महापापी औरंगजेबाचं वास्तव्य होतं. तो वेरूळला नेहमी जायचा आणि जेव्हा तो त्या ठिकाणी गेला त्या ठिकाणी त्यांनी कैलास मंदिर पाहिलं आणि म्हटलं की जगात कुठेही असं मंदिर मी पाहिलं नाही आणि हे मंदिर एखाद्या जिन्न बांधलेलं आहे असं तो म्हणत होता की मनुष्य बांधूच शकत नाही. या मंदिराचं वर्णन करण्यासाठी माझी लेखणी कमी पडल असा औरंगजेब म्हणाला होता. बघा, या महापापी औरंगजेबानं काशी विश्वनाथाच्या मंदिराला सुद्धा धोका पोहोचवला होता. ज्या ज्या ठिकाणी तो किल्ले घ्यायचा औरंगजेब, त्या त्या ठिकाणची आपली हिंदू मंदिरं तो पाडत होता आणि त्या ठिकाणी मस्जिदी बांधत होता. अहो, त्यानं आपली मंदिरं पाडण्यासाठी एक तुकडीच निर्माण केली होती आणि हा तुकडी घेऊन कैलास मंदिराच्या जवळ सुद्धा गेलेला होता. परंतु हा नास्तिक महापापी औरंगजेब कैलास मंदिर पाडू शकला नाही बा. तर बांधवांनो, हे कैलास मंदिर बांधण्यासाठी जवळजवळ दोनशे वर्षे लागले असतील. सात ते आठ पिढ्यांनी या मंदिराचं बांधकाम केलं असेल, म्हणजेच कोरीव दगडात, असं अनेक इतिहासकारांचं म्हणणं आहे. तर बांधवांनो, कैलास मंदिराच्या जवळ अजिंक्य वेरूळ लेण्यामधल्या चौतीस मंदिर आहेत बघा जवळपास. बांधवांनो, कैलास मंदिराला जर आकाशातून पाहिलं तर फक्त एकच निशाण दिसतं वरून, असं हे सुंदर कैलास मंदिर. आज बांधवांनो, या मंदिराचं रहस्य मी आपल्याला सांगतो. अखंड विश्वातले इंजिनियर जर त्या ठिकाणी आणले, आज हजारो इंजिनियर आणले इंजिनियर आणले बघा त्या ठिकाणी, तरी हे कैलास मंदिर कुणीही बांधू शकत नाही. असं मंदिर कुणीच नाही. प्रत्यक्षात जा आणि पहा हे कैलास मंदिराचं रहस्य. तर बांधवांनो, हे मंदिर जे बांधले हे दैवी शक्तीनंच बांधले असावं असं तर माझं स्वतःचं मत आहे. कारण कळसाकून खालीपर्यंत असं मंदिर कुणीही बांधू शकत नाही. तर बांधवांनो, या ठिकाणी गेल्यानंतर देव आहे का नाही या प्रश्नाचं उत्तर आपल्याला नक्की कळेल.
अखंड या विश्वाला चालवणारा कोणतरी धनी, कोणतरी नियंत्रक आहे हे नक्की आपल्याला कळेल याच्यावरून. असं बांधवांना आपल्या महाराष्ट्रामधलं अजिंक्य वेरूळ लेण्यामधलं हे कैलास मंदिर, साक्षात कैलास, सुंदर असं हे रहस्य जाणण्यासाठी बांधवांना आपण नक्की त्या ठिकाणी जा, हे मंदिर पाहण्यासाठी अजिंक्य वेरूळच्या लेणीमधलं सुंदर असं रहस्य हे बांधवांना कोणालाही कळालं नाही. अनेक इतिहासकार सांगतात, फक्त अंदाज बांधतात, परंतु हे मंदिर कधी बांधलं असेल, कसं बांधलं असेल हे कोणाला आजपर्यंत सांगता आलं नाही. हे रहस्यच राहिलं आणि रहस्यच राहणार यात शंका नाही. सुंदर अशी कैलास मंदिराची माहिती आपल्याला जर आवडली असेल ना तर आमच्या चॅनलला आपण एक लाईक नक्की करा. चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा, बेल घंटीचं बटन दाबा, म्हणजे अशी रहस्यमय व्हिडिओ आपल्यापर्यंत नक्की पोहोचते. तुम्हाला नक्की काय वाटतंय की हे मंदिर कोणी बांधलं असावं, तर आम्हाला एक कमेंट करून कळवा. जय हिंद, जय भारत.